तर हा बिलिंग काउंटर आहे. साधारणतः कम्प्युटरसाठी इथे चोवीस इंच स्पेस आहे आणि हा जो ट्रॅक आहे हा पाच फुटाचा ट्रॅक स्टेनलेस स्टील टॉपमध्ये आपण दिलेला आहे. साधारणतः इथं बघितला तर हा रेडीमेड कॅश ड्रॉवर आपण दिलाय. कम्प्युटर वगैरे ठेवायची वर याची सोय होऊ शकते. हा रेडीमेड कॅश ड्रॉवर, यामध्ये साधारणतः पाच प्रकारच्या नोटा आणि चिल्लर या पद्धतीने बसून जाते. हा पूर्ण आपल्या प्रिंटरशी कनेक्टेड असतो. जेव्हा तुम्ही बिलाची प्रिंट मारता तेव्हा हा ऑटोमॅटिक बाहेर येतो. यामध्ये आपण सेल्फ दिलेले आहेत आतील बाजूनं, जिथे आपल्याला कॅरी बॅग वगैरे स्टोअर करता येतात, बॅग्स वगैरे. युपीएस इन्व्हर्टर ठेवायची सोय आहे आणि स्टेनलेस स्टील स्टॉप टॉपला हा डंप दिलेला आहे आपण, जिथं आपलं बिलिंग नंतर मटेरियल बसू शकतं.